तर पहलगाममधल्या अतिरेक्यांना पकडलं का? मनसेचा आशिष शेलार यांना सवाल आहे. तर आशिष शेलार यांनी ठाकरे बंधूंच्या विजय मेळाव्यावर टीका करत म्हटलं होतं, तर मनसे कार्यकर्त्यांची तुलना त्यांनी दहशतवाद्यांशी केली होती. त्यावर आता मनसेनं सुद्धा शेलार यांना चांगलाच जबाब दिलाय.
आशिष शेलार, मला असं वाटतं की पहलगाममध्ये ज्यांनी आमच्या हिंदू लोकांना मारलं त्यांचं काय झालं, त्यांना पकडलं का? सरकारने ज्या लोकांचे बळी गेले त्या लोकांच्या कुटुंबांना कुठल्याही प्रकारची राहत दिली नाही. भारतीय जनता पक्षाचं पूर्ण राजकारण हे मतांच्या भोवती फिरतंय. त्यांना आता एक कळलं की मराठी माणूस यांच्या पाठीशी उभा राहणार नाही, म्हणून आता त्यांनी त्यांचं पूर्ण लक्ष हे बाहेरनं आलेल्या लोकांकडे वळवलेलं आहे आणि त्यांना खुश करण्यासाठी या त्यांच्या सगळ्या स्टेटमेंट आहेत. वेळ येईल तेव्हा आशिष शेलारांना पण आम्ही या सगळ्याच्या बाबतीतलं उत्तर नीट देऊ.